कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
ही सगळी बाबांची आयडिया असेल ना? त्यांनी सांगितलं असेल.
आहे काय आता?
सॉरी सर, पण ते जाऊ दे. हे बघा ना किती मस्त केलंय त्यांनी, किती छान वाटतं ना, मला खूप आवडलं. बरं चला, तुम्ही आता फ्रेश व्हा लवकर. हं? मी आवरते सगळं, द्या.
हो नाही मी
ऐ ग.
आई ग.
<laughs> काय
आपली डोकी म्हणजे काय लव चिंगप आहेत का काय कळत नाही मला. जरा जवळ आली की टक्कर लगेच होते.
काय म्हणालात? काय म्हणालात?
हो लव चिंगम हा तेच ते लव आहे ना हो, ते महत्वाचं.
लोह चुंबक.
तुम्ही बॅग उचलू नका, थांबा. तुम्ही फ्रेश व्हा, मी बॅग उचलतो, तुम्ही जेवण, मी जेवण मागवतो, तुम्ही फ्रेश व्हा.
ठीक आहे, मी आधी आवरून घेते.
<laughs> ओ माझा जरा फोन दे की, आईसाहेबांनी फोन करतो. ओ गाडीत राहिला नाही ना माझा फोन, तुमच्याकडे दिला ना?
हा हो दिला आहे, आहे आहे फोन आहे माझ्याकडे.
आहे म्हणा की. मग द्या की, द्या मला जरा फोन द्या, आईसाहेबांनी फोन करून घेतो. आल्यापासून फोनच केला नाही, त्यातनं बरं वाटेल, द्या.
अहो एवढ्या रात्री तुम्ही कुठे फोन करताय त्यांना? आता किती वाजलेत बघा, झोपल्या असतील त्या.
नाही, एवढा कुठे वेळ झालाय?
नाही नाही, त्या झोपल्या असतील मला माहिती आहे. तुम्ही त्यांना फोन करणार, मग त्यांची झोपमोड होणार. त्यापेक्षा उद्या सकाळी करा ना फोन. नाही चालणार का?
झोप मोड होईल. राहू दे. आजीला फोन करतो या.
आजी तर मॅडमच्या आधी झोपतात, असं काय करताय? मी एक काम करते, मी बाबांना मेसेज करते, त्यांना निरोप देते, मग आजी मॅडम उठल्या की त्यांना सांगतील, मग मॅडम करतील तुम्हाला फोन.
हा चालतंय म्हणा, ही बी आयडिया चांगली आहे तुझी.
हां.
पण अहो काय आहे, आजीला बघा आपल्या फोननं जरी झोप मोड झाली तरी तिला आवडेल, ती वाटच बघत बसली असेल बिचारी. करतो की, द्या द्या द्या.
ओंकार, अधिपती छान हँडल करतोय सगळं. रेकॉर्ड्स मेंटेन आहेत सगळे.
मोठे मालक,
हं?
ही नवीन प्रोजेक्टची फाईल.
अच्छा, हे ते मुंबईचं प्रोजेक्ट का?
हो मोठे मालक.
मी ऐकलं होतं याच्याबद्दल. हे बघतो मी. बरं, मला आधी सांग, आपले आता सध्या काय काय प्रॉडक्ट चालू आहेत?
सध्या आपल्याकडे ऑर्गॅनिक गूळ, ऑर्गॅनिक साखर आणि रेग्युलर साखर असे काही प्रोडक्ट्स आहेत जे तुम्ही सुरू केले होते.
हं.
त्याचं प्रोडक्शनही जोरात चालू आहे आणि त्याला मागणी जबरदस्त आहे. त्याच्या जोडीला अधिपतीने लोणची, पापड आणि मसाले असे नवीन प्रोडक्ट सुरू केलेत, त्यालाही प्रचंड डिमांड आहे.
चांगलं आहे. आपण लावलेलं झाड आपल्या मुलाने वाढवावं यापेक्षा बापासाठी मोठं सुख कुठलं? बरं ओंकार, सध्या आपला स्टाफ किती आहे रे? मला सगळा सांग बरं का, म्हणजे आपले लेबर, आपला सगळा क्लेरिकल स्टाफ आणि आपले ट्रान्सपोर्टवाले सगळे मिळून सांग.
ओके मोठे मालक, मी तो सगळा डेटा गोळा करून त्याची फाईल तुम्हाला देतो.
चालेल.
Zee5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.